नमस्कार, आज आपल्या Annapurna Rekha Marathi चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप स्वागत आहे. आज आपल्या किचनमध्ये बनवलेले आहेत अशा ह्या खमंग खुसखुशीत बिलकुल तेलकट नाही अशी पालक पुरी बनवलेली आहे. नाश्त्यासाठी झटपट होणारा प्रकार आहे हा. आणि पालक म्हणलं की यामध्ये भरपूर आयर्न असतं, त्यामुळे मुलांनासुद्धा खूप पौष्टिक आहे. तर सकाळच्या गडबडीत पटकन होणारा हा नाश्ता आहे, तर नक्की बनवून पहा आणि व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. बघू शकता मस्त खुसखुशीत बनलेले आहेत. वा क्या बात है. चव म्हणाल तर अफलातून झालेली आहे. तर व्हिडिओला लगेच लाईक करा. नमस्कार नमस्कार, Annapurna Rekha या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आपल्याला आज पालक मिळाला, चला तर बनवायला सुरुवात करू. अगोदर धुवून घेऊन आपल्याला याला एक उकळी घ्यायची, कारण ते थोडंसं असं कच्चे कच्च्याचं जर बनवले आपण तर थोडं मातट त्याचा स्वाद लागतो. त्यामुळे एक उकळी घ्यायची पालकाला आणि मग नंतर बनवायचे आहेत पुरे आपल्याला. तर आता कढई ठेवलेली, त्यामध्ये पाणी घालायचं आणि ही भाजी अशी स्वच्छ धुवून घेतली. त्याला आता आपल्याला एक उकळी घ्यायची आणि ह्याला अशीच झाकण नाही ठेवायचं, अशीच उकळी घ्यायची. तर आता एक उकळी आलेली, काढून घ्यायची भाजी, जास्त नाही शिजवायची. तरी भाजी आता काढून घ्यायची. काड्या असल्या तरी काही हरकत नाही, किंवा नुसते पानं पानं घेतले तुम्ही तरी चालतील. पालक आता आपला थंड झाला आहे, ह्याला मिक्सर ग्राइंडरमध्ये फिरवून घ्यायचे.
तर आपल्याला ह्यामध्येच आता घालायच्यात 4 हिरवी मिरची, तिखट आवडीनुसार कमी जास्त करू शकता. जिरे घालायचे अर्धा चमचा आणि मीठ अर्धा चमचा, चवीनुसार कमी जास्त करू शकता. घेतलाय, अजून लसूण टाकायचं आहे. तर ही अशी मस्त प्युरी बनवून झालेली. तर आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. हे घेतले 2 कप गव्हाचं पीठ, त्यामध्ये घालायचं आहे अर्धा कप रवा आणि पाव कप तांदळाचं पीठ. त्यामध्ये घालायची थोडीशी लाल मिरची पावडर, हळद आणि हे 2 चमचे तीळ आणि हे घालायची आपल्याला आता प्युरी. तर ह्याला आता मिक्स करून घ्यायचे. अगोदर मळून घ्यायचे, नंतर पाण्याचा अंदाज घ्यायचा आहे आपल्याला. तर हे अशा पद्धतीने हे आपलं पीठ मळून तयार आहे. जरा घट्टसर मळायचं म्हणजे आपल्या पुरे व्यवस्थित येतात. तर हे नंतर 1 कप पाणी घेतलं होतं, त्यामधील हे एवढं शिल्लक आहे. तर सर्व मिळून भाजी आणि 1 कप पाणी लागलं. आपण मिक्सरचं भांडं पण धुवून टाकलं होतं. तर आता ह्याला 10 मिनटासाठी मुरून द्यायचे, कारण त्यामध्ये रवा आहे ना आपला, तर तो रवा छान फुलतो, त्यासाठी 10 मिनिट ठेवायचे त्याला. तर पीठ भिजत ठेवून 10 मिनिट झालेले, मस्त भिजलेले. ह्याच्या आपण आता गोळ्या बनवून घ्यायच्यात. किंवा मग एक चपाती लाटून मोठी सारख्या येण्यासाठी आपण एखाद्या वाटीने झाकणाने सुद्धा बनवू शकतो.
माझ्या अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी आणि मला सपोर्ट करण्यासाठी Annapurna Marathi या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, बेल बटनावरती क्लिक करा म्हणजे नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा आपल्याला मिळेल. तर अशा पद्धतीने आपल्याला गोळ्या बनवून घ्यायच्या आहेत. तर अशाच पद्धतीने बनवून घ्यायचे आहेत सर्व पुऱ्या, काय दिसत आहेत मस्त. तर हे अशा प्रकारे बनवून घेतले आपण, तळीत तळीत लाटून घ्यायच्यात बाकीचे. तेल ठेवलं आहे तापण्यासाठी. तर आता तेल ठेवलं आहे तापण्यासाठी, आपल्याला आता पुऱ्या तळून घ्यायचे. थोडंसं पीठ टाकून पाहायचं अगोदर. मस्त तापलेलं आहे तेल. वा, मस्त टम्म फुगलेले बघू शकता. अशाच मीडियम फ्लेमवरती तळून घ्यायचे, मस्त खुसखुशीत बनतात. तर अशाच प्रकारे सर्व तळून घ्यायचे आहेत आपल्याला. मस्त आपल्या ह्या तयार आहेत पालकाच्या पुऱ्या नाश्त्यासाठी, बघू शकता बिलकुल तेलकट नाही झालेले.
बघू शकता कशा मस्त खुसखुशीत झालेल्या आहेत. तर नक्की एकदा बनवून पहा आणि कशा झाले तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. खूप छान बनतात आणि झटपट सकाळच्या गडबडीत नाश्त्यासाठी. आणि पालक म्हटल्यानंतर पालक तर एकदम पौष्टिक आहे, तर बनवायलाच हवे आठवड्यातून एक वेळा. तर आजचा नाश्ता हा तयार आहे, मस्त खमंग खुसखुशीत पालक पुरी, दही किंवा मग तुम्ही याबरोबर टोमॅटोची चटणी किंवा हिरवी चटणीसुद्धा बनवू शकता, नारळाची चटणी तुम्हाला जी आवडते ती बनवू शकता. तर मस्त अशा झालेल्या आहेत, तर नक्की एकदा बनवून पहा आणि कशा वाटल्या ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत बनवून खात राहा, आनंदी राहा आणि वेळात वेळ काढून माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.